हाय सगळ्यांना. तर बघा आज मी कुठं आले इथं बघितलं का कोण कोण दिसतंय तुम्हाला? सगळे आपल्या ओळखीचीच आहे, इथं कोणच नवीन नाही. इथं इथं केशव आहे, पिली आहे, छकुली बसली राजांच्या मांडीवर, म्हणजे तिच्या मामांच्या मांडीवर. इथं कार्तिकी वहिनी आहेत, इकडं आप्पा पण आहेत, दादा पण आहेत. बघा दादा गावातल्या घरी गेलता, आता चालेत म्हणले इकडून असं येडा मारून आलो पांडुरंगाच्या पाया पडून. तर आज मी आलेली आहे पोपळजमध्ये केशवपशी. बघितला केशवचं घर एकदम मस्तपैकी. आल्यावरती चहा वगैरे झाला आणि इथं दादांनी मला आल्याला ओळखलं बरोबर, नाही तर दादा सहसा कोणाला ओळखत नाही. तर हे बघा दादा, मग दादांवर गप्पा ही झाल्या, चहा पाणी झालं.
हां.
मी कुठं बसू
दादा पशी बसा.
दादा?
हां.
मग काय अजून बरं आहे का?
हां. बरं आहे.
बरं आहे ना?
होय.
बिस्किट खाल्लं का?
होय, खिशात ठेवलं.
हा,
खिशात ठेवते काय नाही पोरं.
खिशात ठेवलं वय?
हो.
पोरं खाते.
पोरं नाही आता लेकरांसाठी खायला बिस्किट, चॉकलेट, कुरकुरे असलं आपलं आणलं होतं, घेऊन आलते. त्याच्यातला एक बिस्किटचा पुडा ना पिल्याने आणून दादांना दिला, दादांना खावा म्हणून.
दादांना दिलता वा.
ती बघा बैला कसं लोंब करतोय. हा पिल्या अजून एकदा, हा
लवकर चल.
हां.
तो तिकडे मोबाईल मध्ये बघून मोबाईल मध्ये.
पिल्या लोंब करतोय पिल्या. खा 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 खा.
उठके.
मोठा पोरीच्या अंगावर जातोय.
नाही
हा हा.
ह्याचा चाललाय बघा इथं धिंगाणा. काय लय लांब झोका जातो या पिल्याचा झोका, लय लांब जातोय पिल्याला, लय लांब झोका खेळतोय या.
हां.
अय्या.
मोठ्याने वाढावं लागतंय, त्याच्यामुळे काहीच कळत नाही. दादा पिला लय लांब झोका घेतोय म्हणलं.
मान्या कुठे आहे?
म्हणे नाही.
काय खायला बी येत नाही मला.
केशव केशव कोंबड्या पण लय मोठे मोठे आहेत. हो की पाणी कशी पितात दोन दोन. हा होय, कोंबड्या लय मोठ्या झाल्या तर.
हा.
हा पिल्या झाला तुझा झोका खेळून झाला?
ती म्हणतो कोंबडीला अंड घाल, मला खायचंय.
हा होय म्हणतोय वय.
हा, अंड घाल म्हणतो तिथनं, म्हणतो अंड घाल अंड.
अंड घाल म्हणतो मला खायचं.
होय कोंबडीला काय म्हणतो तू?
अंड घाल.
हा?
अंड म्हणायचं नाही, अन्न म्हणतो अन्न.
होय मग घालते का, घालते का कोंबडी?
अन्न. अन्न कुठे? अन्न आहे का?
होय कोंबडी घालते का मग अंड?
कुठे? जाळीत बघतोय तो का? जाळीत बघतोय. आज घातले की वाटतं एक आहे का ना?
घातले
एक
नाही दिसत.
की.
एक घातले की.
बरं चला की.
तर इकडं आहे केशव. केशव म्हणतो या तू माझ्याकडे येत नाही येत नाही.
हा बाकी
चला.
आली का नाही?
आली का नाही?
आली का नाही तुझं? आता तू माझ्या तावडीत गवली.
गवली होय.
तुला काय होत होतं माहितीये का?
हा
तर कसं आहे मित्रांनो माहितीये का, मला इथनं बारामतीला जायचं म्हणलं तर ताईपाशी जायला लागायचं.
हा बरोबर.
पहिला ठेपा नाही गेलं तर लगेच फोन, माझ्याकडं का आला नाही.
हा.
पण आता ताई माझ्या तावडीत कशी गवली तुम्हाला सांगतो मी.
सांग.
तर आता इथनं सिटी दिलेली आहे आपले 4 किलोमीटर अंतरावर, म्हणजे माझ्या गावापासून खाली.
अरे आपल्या गावापासून म्हण, माझं माहेर.
हा, म्हणजे ह्या गावापासून माझ्या पोपळचपासनं 4 किलोमीटर अंतरावर दिली आणि माझ्याच गावावरनं जायला लागतंय.
पोपळचपासनं? हा.
त्याच्यामुळे ताई आता तो मला चुकून जायची भानगड करायची नाही.
चुकून जाता येणारच नाही आणि मी जाणार पण नाही.
हा हा, बस बस एवढंच.
हा? इथं तुला फोन करून इथं उभ्या उभ्या करायला येणार.
हा, महत्वाचा मुद्दा ही.
हा, तू कसा येतो माझ्याकडं?
हा, नाहीतर नाहीतर तू सगळ्याच बिचारा ती तिकडे बारामतीला गेले होतं, मग तर कशाची, मग तर ताई इकडे येतच नाही इकडे, मग तर ताईचा आणि दाजीचा विषयच कट.
कधी मध्ये गेला तर मी कशी ओरडते मग? नाही रे, नाही रे, तसं नाही. तू काय तुझ्याकडे येत नाही होय असं.
कवा येते व ताई, वर्षात नाही एकदा
हा हा,
नको.
येते या.
मामा आहे का मामा?
तेव्हा तर येते की सारखं तूच असतो तिकडं, सारखं तुझी गाठ भेट पडती.
हा, कुठं? हा, म्हणून येणं होत नाही ताईला, काय सध्या विषय नाही मित्रांनो.
हा हा, तू असतो पोरींना घेऊन येतो, फक्त वहिनीच येत नाही तर.
मुदाम म्हणतोय बरं का, मुदाम म्हणतोय, नाही तर चेष्टावर ये नाही तर ताईला यायचा राग फेक बाबा, माझ्या डोक्याला ताप नाही तर ताई म्हणायची काहीतरी.
नाही अयो, ही काय पण बोलतोय, मला ना आता लय राग आलाय.
नाही नाही, काय तर मनात फिनायचे बाबा, तसं काय सध्या नाही.
हा
हो.
नाही, तसं काय विषय नाही,
मामा मामा
मामा म्हण, मामा.
केशव सारखा असतो. आय ते मला आजी आजीच म्हणतोय आल्यापासून.
बघा की सागर कसं म्हणतोय ते.
आजी.
वांडा पण मागाशी आजीच म्हणत होता. बावड्या आणि प्रियंका आज आलती बघा, महालक्ष्म्या घेऊन गेली.
ए थांब की जरा.
तर इकडं आपा पण आहे, आपा आलत लक्ष्म्या काढून देण्यासाठी सकाळीच आलत, चावी घेऊन आलत कुलूप उघडायला. काय झालं बापा,
मला बी निघलं नाही, मी घातला टिकाव त्याच्यावर.
कस काय निघलं नाही पण?
काय माहिती, कुलूप बारीतलं होतं.
हा, 75,000चं कुलूप.
75,000चं.
म्हणजे 75 रुपयाचं.
आपलं आपलं सगळं घर आहे का तेवढ्याच रुपयाचं?
75 रुपयाचं म्हणतोय तर.
वय का म्हणलं आपलं घर आहे का 75,000 रुपयाचं तेवढं?
अरे सोड सोड छको.
हे घर इकडं दिसतंय बघा, हे आपलं घर. कुठं गेलं आपा घर, कुठं गेलं?
काय इकडे या तिकडं
आ हा, हे बघा, हे दिसतंय ना समोर हे घर.
तिकडं उजीचं कुठं धावते?
इकडे हिथं हिथं हे काय बरोबर दाखवलं मी दरवाजा. पांडुतात्या आणि सागर तोडत होते ना हातोडीने, टिकावाने, दगडाने. अगो चकुल्या, त्याला त्याला खेळू दे ना. भेटला कसं ही इतका उशीर आहे ना, झोका एकदम मोकळा पडलेला, कोणी सुद्धा घेतला नव्हता, कोणी
I I. हा, मोकळाच असतो.
चल ये.
सुद्धा नव्हता घेतला. केशव म्हणला पिल्या एकदा लोंबकळून दाखव. पिल्या लोंबकळायला लागला, ती सगळीच आली बघा लोंबकळायला. आता नंबर लागला. ती बघितलं का किती उड्या मारती या. भारी केशव ही उंची वाढण्यासाठी बरं का लेकरांना.
अहो, तिने एक दिवशी काय केलं, असं गोल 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 भिंगली आणि मागची केस आहे ना सगळी त्यात गुंतून बसली.
हा, अरे देवा,
हा म्हणा.
अगं सुटाना ताई, कापून
मग
मी तर हो का ह्यांना कापायला लावलं होतं.
काढली,
हा बघ आता.
कापून काढली केस.
होय म्हणा.
होय म्हणून
आणि एकटी असल्या तर
आणि कस काय गुटली?
बिंगत होती गोल गोल, आणि त्या गाठणीत तुला सांगतो केस गुटली.
ते अशी गोल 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 भिंगत होते. केस पॅकच झाली डायरेक्ट.
आणि मग परत सल्लेलं असतं ना हो.
हळू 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 काढलं.
बाई, तुझं लक्ष नाही गेलं, सगळे केस गुंतूस तर.
हा, हा.
माझा कुठं चावलं म्हणा, माझा कुठं
चकुली ग.
जेव्हा ती जागेवर पॅक
चावलं.
हा दादा, मांजर कुठं चावलं?
झाली तेव्हा थांबली.
कुठं?
त्या पायाला आपा.
नाही, ही पाय दाखवते आप्पा. हे काय इथं, हे काय इथं, इथं दोन दात असं लागलं तर.
ए, लय ताई बदगाड झालत.
होय, सुजलेलं आहे ना अजून पण, सूज आहे त्याच्यावर.
पण लय ते लय जाम.
हं.
पिला कसा वाकून बघतोय या. कस काय चावली तुमची अनुसया?
हा.
अनुसया कस काय चावली तुम्हाला?
आणि तुझ्या जिंतीवर पाय दिला दादाने.
कातर आणजा कातर.
होय, पडला असेल व.
कातर.
चुकून पडला होती.
हा, तेच की.
कातर.
दिला ला सपाट.
हा?
ए, सारखी छत्री सोडून सर वराडतोय ती पलीकडे.
एक केस कातरायचा आहे.
कापाय आपा, आपा.
किती टाकलंय?
दे दादांचा ना ही केस आहे ना कापायचा या.
कोणचा?
येऊ का इथं केस वरती आलाय, ती सलत असेल.
दुखतंय लय.
नाही.
दुखत या. कात्रीने काय करा की, कापा की.
केस नाही दुखत ते. ते लागलेलं दुखतंय.
आहे कातर आण कातर.
कातर आणा, कातर.
आता
आण कातर.
कापा आपा, कापा कापा.
कातर
नाहीतर
आता कात्री आणली
आण.
म्हणतात ते दुखतंय, कापल्यावर त्यांना काही नाही वाटायचं.
होती. आता कात्री आणली होती तिकडे.
तर बैठला कसा गोंधळ
कोणचा आहे केस?
कातर आण म्हणलं
चाललाय, राळा चाललाय. यात्रेच्या टायमाला आमचा सगळ्यांचा गोंधळ असा असतोय बघा, सगळेजण
कुठं आहे?
केस बाहेर किती पाणी मोडू नको बरं का.
एकत्र असते. तर पण आज यात्रा नाही तरी पण यात्रा असल्यामुळे वाटते सगळे घरगच्च भरलंय. घरगच भरायला आम्ही तिघच आहे फक्त, बाकीची सगळी इथंच आहे. हा,
ए, कातर आण.
जसं जिंतीला घरगच भरतं असं इथं पण आहे. तर चला असू द्या, काय नाही म्हणलं आलो इथं सांगाव तुम्हाला.
दम मोडू नको.
आणि इथून आता जायचंय सागरच्या घरी गणपती बसवण्यासाठी.
सा इन बायकड.
इन बायकड, इन बायकड जायचं, इन बायकड.
इन बायकड. इन बायकड.
बास की मग इन बाई येते ना इकडं मग. हा, इन बायकड, इन बायकड सारखं म्हणल्यावर येते ना इकडं मग. कापला का?
निघाला.
हा, कापलं ना?
हा हा.
मिशनीवर ठेवून या बाबा, मिशनीवर.
मिस न्यू ठेवून या.
चला.
आपण लावला चष्मा. आपा थांबलेत बघा इथं, आज आम्ही येणार आहे त्याच्यामुळं. तर आप्पा, मी, स्वीटी आणि तुमचं दाजी सगळे आपण एकत्र, म्हणजे सगळे आम्ही इथं थांबणार आहे इथं. काय झालं?
इथं थांबायचं का जेवरवाडीत थांबायचं?
जीवरवाडीतच थांबायचंय, पण आता थांबा की, केशवला पण घेऊन जायचंय की.
हा.
तर असून द्या मित्रांनो काय.
महालक्ष्म्यांची तयारी कधी करायची या?
आणि ताई आली, दाजी आलं, जाता येता खूप भारी वाटलं.
उद्यापासून.
जाता येता.
म्हणजे चालली होती पण कसं वळावली.
आम्ही तिकडून आलो, दुकानापाशी थांबलो लेकरांना खायला घेण्यासाठी. ही निवांत तिथं बसला होता तिथं बाकड्यावरती पलीकडच्या साईडला तिकडे एकदम.
स्टँडवर बसते त्या बाकड्या.
इथं नाही थांबलो आम्ही पहिल्या दुकानात, तिथंच थांबतो प्रत्येक वेळेस आम्ही खायला घ्यायला.
होय.
तिथंच म्हणतोय नको घेऊ राहू दे, नको घेऊ राहू दे.
आपा काय बघा.
त्याचं काय असतं, आणलं ते सोमाने ह्यांनी.
हा पण आत्या आली म्हणल्यावर लेकरांना आशा लागणार ना आत्याने काय आणलंय ती.
नुसतं सारखं सारखं गेलं असतं. होय.
हा.
होय होय.
आ तिकडे टाकून दे की आपण.
हो, दे टाकून तिथे.
खाली पडले ती.
आपा अनुसयाला ठेवा, दादांच्या अनुसयाला ठेवा.
नाही खात्यात.
नग ते अनुसार चालती.
चावती कुठे गेली अनुसया आता? कुठे लावली अनुसया? कुठे आहे?
गेली असेल फिरायला.
अनुसया नाही चावली बाबा ताई.
आव आव आव,
दुसरी चावली.
दुसरी चावली,
दुसरी चावली वय.
बायदा ऑर्डरिंग.
दुसरी चावली.
काय?
मोठी मांजर, मोठी मांजर.
होय, आग बाबू, काय काय काय? हा बघ बघ बघ, हो हो, इथं या, इथं या.
अहो ती झोका खेळायला लागले, सारखं बघावं लागतं, त्याशिवाय खेळायला येत नाही.
हा हा, बघते काय मी बघते. हो, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण दाखव.
हा,
हो हो हो, गेला पुढं. हो, कस काय झोका चालू आहे?
होय, आपण चष्मा बघ कसा घातलाय ताई.
हो हा, हा. आपा मुदाम करते आता, उलटा चष्मा घातला या.
मग उलटा चष्मा असतो ना, कसा पडत नाही आता घातला.
<laughs> तर चला, असू दे, आता व्हिडिओला करते इथंच येईन. थोडा वेळ बसतो आणि आव ग बघते की ते काय बघते, आजच म्हणतोय.
आत्या म्हण की मामाला म्हणतोय दाजी.
काकी कधी यायच्या? काकी
आता येते ना थोड्या वेळाने.
आता येते थोड्या वेळाने.
वैसे वैसे
म्हणजे 15-20 मिनिटं लागते तरी येता येता.
आव आव.
म्हातारं म्हातारं चांगलं यायचं आणतोय.
होय आपा म्हाताराच. आव आव आव.
अंगात घालून गण लावून.
हा हा, होय
मी नाही ती.
केशव.